तर मुलांच्या शाळेच्या टिफिन सिरीजच्या 6व्या एपिसोडमध्ये आज आपण बनवणार आहोत लहान सुट्टीसाठी आणि मोठ्या सुट्टीसाठी स्वादिष्ट, पौष्टिक आणि पटकन तयार होणारी मोठ्या सुट्टीसाठी मोड आलेल्या मटकीची सुकी भाजी आणि चपाती आणि लहान सुट्टीसाठी पालकची मठरी. आणि हे पदार्थ पौष्टिक आणि स्वादिष्ट तर आहेच, त्यासोबत पटकन तयार होतात. जर अशा पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला बघायच्या असेल तर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मग आपल्या रेसिपीच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि ही रेसिपी बघायची ना तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर टिफिन पटकन होण्यासाठी ज्या पदार्थांना कुकर लावून शिजवून घेण्याची गरज आहे त्यांना शिजवून घ्यायचं. तर आपल्याला हे मोड आलेले मूग शिजवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी 1 वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहे आणि ह्या मोड आलेल्या मुगाला आता स्वच्छ धुवून घ्यायचं. तर ह्या मोड आलेल्या मुगाला मी विकत आणलेलं नाही, त्यांना घरीच तयार केलेलं आहे. तर कडधान्यांना मोड जास्त प्रमाणात कसे आणायचे याचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर कमेंट करून सांगा, मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर हे मोड आलेले मूग स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता याला कुकरमध्ये टाकून घेऊया. तर हे मोड आलेले मूग शिजण्यासाठी जर 1 वाटी मोड आलेले मूग जर असेल तर त्यासाठी 2 वाट्या पाणी टाकायचं आणि हाय फ्लेमवर कुकरच्या 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. तर कुकरचं झाकण लावून मोड आलेले मूग हे शिजण्यासाठी ठेवलेले आहे. तर पीठही मी मळून ठेवलेलं आहे. चपात्या सगळ्यांनाच येत्या, त्यामुळे चपात्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत नाही आणि एक्स्ट्राचा व्हिडिओ बघण्यात तुमचा वेळही वाया जाणार नाही. आणि चपातीची रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर कमेंट करून सांगा, आपण एक चपात्यांची रेसिपी सेपरेट बनवूया. आणि आता पालक मठरी तयार करण्याचा मसाला तयार करून घेऊया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा धने आणि अर्धा चमचा जिरे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि ह्या सगळ्यांची आता जाडसर पेस्ट तयार करून घ्यायची. तर पेस्ट तयार झालेली आहे, बघू शकता एवढी जाडसर पेस्ट असायला हवी. आणि आता मठरीचं पीठ भिजवून घेऊया. तर त्यासाठी एक खोलगट भांडं घेतलं आहे आणि त्यात टाकायचं आहे 1 वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी डाळीचं पीठ आणि पाव वाटी बाजरीचं पीठ आणि थोडासा रवा आणि रव्याला अशा पद्धतीने हाताने चोळून टाका. आणि यात टाकायचं आहे आता 1 चमचा कडकडीत गरम केलेलं तूप आणि याला आता हाताच्या साह्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही तुपाऐवजी तेलही कडकडीत गरम करून टाकू शकतात. जर कोणत्याही पदार्थाला अशा पद्धतीने तेल किंवा तूप जर गरम करून जर टाकलं तर पदार्थ हा खस्ता कुरकुरीत तयार होतो. आणि जर 1.5 किंवा 1 वाटी जर तुमचं सगळं मिळून पीठ जर झालं तर त्यासाठी तुम्हाला 1 चमचा तूप किंवा तेल टाकायचं आहे. अशा पद्धतीने मेजरमेंट घ्या. तर पिठाला तेल किंवा तूप चोळून घेतल्यानंतर अशा पद्धतीने मुठीत पीठ दाबल्यानंतर असा गोळा तयार झाला पाहिजे. आणि मुलं किती तिखट खातात यानुसार मिरची टाकून घ्यायची, शक्यतो मिरची ही थोडी कमीच टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. सरासरी एवढ्या पिठाला पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा मीठ लागतं आणि थोडीशी हळद टाकायची आणि ह्या सगळ्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि आता तयार केलेली पेस्ट टाकून घेऊया आणि ही पेस्ट पण याच्यात व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि यात आता थोडं थोडं पाणी टाकून गव्हाचं पीठ आपण जसं मळतो त्यापेक्षा थोडंसं पातळ हे पीठ मळून घ्यायचं. तर हे पीठ मळून झालेलं आहे आणि याला आता 5 मिनिट असंच झाकण ठेवून द्या आणि तोपर्यंत आपण पालक कट करून घेऊया. तर ह्या पिठाला 5 मिनिट रेस्ट करण्याची गरज आहे, त्यामुळे आपण पालक नंतर कट करत आहोत. तुम्ही पालक लगेच कट करूनही ह्या पिठात टाकू शकता, परंतु अशा पद्धतीने जर अगोदर पीठ भिजवून 5 मिनिटभर रेस्ट करण्यासाठी जर ठेवलं, नंतर पालक कट करून जर टाकला तर आपले 5 मिनिट टाइम वाचतो. आणि पालक अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायचा आणि ह्या पालकला आता पिठात मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने तुम्ही जर अशा पद्धतीने मेथी किंवा कोणत्याही पालेभाज्या टाकून तुम्ही मठरी बनवू शकता. चला तर पीठ तयार झालेलं आहे आणि हाताला थोडंसं तेल चोळून ह्या पिठाचे अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्या. तर अशा पद्धतीने सगळ्याच पिठाचे आपण असे गोळे तयार करून घेऊया. तर ह्या पिठाला आता वाफ देऊन घ्यायची आहे. तर त्यासाठी मी पाणीही गरम करत ठेवलेलं होतं आणि पाण्यालाही आता चांगली उकळी आलेली आहे. आणि ह्या पाण्याच्या एवढ्यावरती अंतरावर जाई ठेवायची आहे आणि त्यात हे मठरीच्या पिठाचे हे गोळे ठेवायचे आणि यावरती झाकण ठेवून आता हाय फ्लेमवर 10 मिनिटभर असेच वाफवून शिजवून घ्यायचे. आणि आता 10 मिनिटांनी बघू शकता झाकण काढून घ्यायचं आणि चमचे किंवा चाकूच्या साह्याने यात घालून बघा. तर बघू शकता आपला हा चमचा क्लीन आलेला आहे, म्हणजे पीठ चांगलं वाफून शिजलेलं आहे. आणि यांना आता काढून घेऊया. तर थोडंसं थंड झाल्यावर ह्या पिठाचे गोळे आता काढून घेऊया. आणि आता चाकूच्या साह्याने ह्या पिठाच्या अशा पद्धतीने पातळ पातळ काप तयार करून घ्यायचे. आणि हे बघू शकतात अशी साईज ह्या वड्यांची असली पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या ह्या मठरीच्या वड्या कट करून घेतलेल्या आहे. तर कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकरची हवा काढून घेतलेली आहे आणि मूग हे चांगले शिजलेले आहे आणि पाणी बघू शकता थोडंसंच पाणी यात उरलेलं आहे. आणि ह्या कुकरला आता साईडला ठेवून देऊया आणि भाजीसाठी लागणारं सगळं साहित्य हे कट करून घेऊया. तर 1 वाटी मुगाची मोड आलेली भाजी बनवण्यासाठी एवढं साहित्य लागतं. तर सर्वात पहिले 7 ते 8 लसणाच्या पाकळ्यांना बारीक कट करून घेतलेला आहे आणि आता कांदाही बारीक कट करून घेतलेला आहे. आणि आता टमॅटोला जास्त बारीक न कट करता मध्यम बारीक हा टमॅटो कट करून घ्या अशा पद्धतीने. तर आता टमॅटोही कट झालेला आहे आणि आता कोथिंबीर कट करून घेऊया.
तर कोथिंबीरही कट झालेली आहे आणि आता अर्धा इंच अद्रकला अशा पद्धतीने किसून घ्या किंवा तुम्ही कुटूनही घेऊ शकतात. तर भाजीसाठी लागणारं सगळं साहित्य हे कट करून झालेलं आहे आणि मी तेलही कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि तेलही कडकडीत गरम झालेलं आहे. आणि यात टाकूया आता थोडीशी मोहरी, थोडे जिरे आणि बारीक चिरलेला हा कांदा. थोडासा कलर चेंज होईपर्यंत ह्या कांद्याला परतून घ्यायचा आहे सरासरी 30 ते 40 सेकंद. आणि नंतर या कट केलेल्या ह्या 7 ते 8 लसणाच्या पाकळ्यांना टाकून घ्यायचं. तर हा कांदा 30 ते 40 सेकंद व्यवस्थित परतल्यानंतर यात कढीपत्ता टाकूया आणि नंतर कढीपत्ता चांगला परतल्यानंतर आणि थोडासा कांद्याचा कलर चेंज झाल्यानंतर यात आता किसलेलं अद्रक टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि एवढा कांद्याचा कलर चेंज झाल्यानंतर यात आता टोमॅटो टाकायचा आणि ह्या टोमॅटोलाही आता यात 2 मिनिटवर चांगलं परतून घ्यायचं म्हणजे टोमॅटो शिजेपर्यंत. आणि तोपर्यंत आपण शिजलेले
मोड आलेले हे मूग काढून घेऊया.
तर आता हा टोमॅटोही परतून चांगला शिजलेला आहे आणि यात आता गॅसची फ्लेम कमी करून यात मसाले टाकून घ्यायचे आहे आणि टोमॅटोही चांगला शिजलेला आहे. आणि यात टाकायचा आहे आता चवीनुसार लाल मिरची आणि कांदा लसूण मसाला आणि थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे मिक्स झाल्यानंतर यात आता शिजलेले मोड आलेले मूग टाकून घ्यायचे आणि परत 30 ते 40 सेकंद व्यवस्थित परतून घ्यायचं. तर हे सगळे व्यवस्थित परतल्यानंतर यात आता कोथिंबीर टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि टिफिनसाठी देण्यासाठी एका प्लेटमध्ये भाजी ही गार करण्यासाठी ठेवा. गरम गरम भाजी.
चपाती किंवा नाश्त्याचे पदार्थ किंवा कोणताही पदार्थ हा गरम गरम टिफिनमध्ये भरू नका, पूर्णपणे थंड करून घ्या आणि मग भरा. तर ह्या पालकच्या मठरीला आपण तळवणार नाही, तर त्याला आपण अशा तव्यावरती फ्राय करून घेणार आहोत. तर त्यासाठी 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आणि तयार केलेली ही मठरी आता तव्यावरती फ्राय करण्यासाठी ठेवायची अशा पद्धतीने. आणि तुम्हाला जर ही मठरी तळायची असेल तर तुम्ही तळूही शकतात. आणि अशा पद्धतीने सगळी मठरी ही आपण तव्यावरती फ्राय करण्यासाठी ठेवूया. तर ही मठरी व्यवस्थित फ्राय होण्यासाठी ह्या मठरीला अशा पद्धतीने हलवत राहा. आणि आता ह्या मठरीची वरची साईड भाजून घ्यायची आहे, तर त्यासाठी त्यांना अशा पद्धतीने पलटी करून घ्या. आणि ह्या मठरीला आता व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. आणि ह्या तव्यावर आता थोडंसं तेल टाकून ह्या मठरींना व्यवस्थित अशा पद्धतीने भाजून घ्या. तर ही मठरी व्यवस्थित फ्राय झालेली आहे आणि आता थंड करण्यासाठी एका भांड्यात काढून घेऊया. आणि चपाती ही मी तयार करून घेतलेली आहे आणि आता टिफिन भरून घेऊया.
तर मुलांच्या शाळेच्या टिफिन सिरीजच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत आणि ज्यांना ह्या रेसिपींची गरज आहे त्यांना ह्या रेसिपी नक्की शेअर करा. आणि तुम्हाला ही आजची टिफिनची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मग अशा नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.